तर मराठीच्या मुद्द्यावरनं राज्यात वातावरण तापलेलं असतानाच Gunratna Sadaverte यांनी हिंदी पहिलीपासून शिकवण्यात गैर काय अशी विचारणा केली आहे आणि भूमिका घेतली होती. त्यावरनं आता ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झालेत. Gunratna सदावर्तेंच्या कानशिलात लगावणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस देणार अशी ऑफरच प्रशांत भिसे यांनी जाहीर केली. मराठीबद्दल गरळ ओकणाऱ्या सदावर्तेंना धडा शिकवण्याची गरज आहे असंही भिसेंनी म्हटलंय. तर मराठी संदर्भात सदावर्ते गरळ ओकतायत आणि आता त्यांना धडा शिकवण्याची गरज आहे. त्यांच्या कानशिलात लगावणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलं.
आज एक महाराष्ट्रीयन आणि मराठी माणूस म्हणून मला आज एक गोष्ट जाहीर करायची मित्रांनो. जो कोणी त्या गुणरत्न सदावर्तेच्या कानाखाली वाजवेल त्याला मी एक लाखांचं बक्षीस जाहीर करतो, कारण हा कुत्रा ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. ह्याचे कर्तकरविते कोण आहेत ह्यांनी लक्षात घ्यावं की ह्याच्यामुळे त्यांच्या देखील प्रतिमा मलिन होत आहेत. मित्रांनो, ही माझी एक बक्षीस जे मी जाहीर केलंय हे खऱ्या अर्थाने मी देणार आहे. माझं नाव प्रशांत भिसे आहे. मी सध्या तरी एक मराठी माणूस म्हणून बोलतोय.